हॅलो फ्रेंड्स, Pornima's kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी चमचमीत आणि चविष्ट अशी चिकन बिर्याणी. तर त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे एक पातेलं ठेवलेलं आहे तापण्यास, त्यामध्ये एक जार पाणी घालणार आहे. त्यानंतर इथे मी 3 वाट्या बासमती तांदूळ भिजत घातला होता अर्धा तास अगोदर, बघू शकता. आता इथे जिरे, 2-3 तमालपत्रीची पाने, एक हिरवी मिरची, 2-3 लवंगा, 2-3 मिरे, एक वेलदोडा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे खडे मसाले आपण पाण्यात घालणार आहोत. नंतर मीठ घालणार आहोत आणि मिठानंतर आता एक पळी तेल घालणार आहोत. आता यामध्ये आपण राईस बॉईल करून घेणार आहे. आता इथे मी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं 1 तास अगोदर. त्याला हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट, दही आणि पुदिन्याची पाने टाकली होती. चिकन 1 तास अगोदर तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे अशा प्रकारे. आता इकडे पाणीसुद्धा आपलं बॉईल झालेलं आहे. यामध्ये आपण भिजवलेला राईस घालून घेणार आहोत. बघू शकता, राईस आपल्याला फक्त 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण नाही शिजवून घ्यायचा. अशा प्रकारे तो फुलतो पाण्यामध्ये, बघू शकता. आता हा आपण काढून घेणार आहे. एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर जाळी ठेवणार आहे आणि संपूर्ण पाणी आता गाळून घेणार आहे. अशा प्रकारे राईस आपला शिजलेला आहे. आता इथे मी 2-3 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे आणि भरपूर असा कांदा घेतलेला आहे. बघू शकता, इथे कढईमध्ये थोडं तेल तापण्यास ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण त्यातला थोडासा कांदा फ्राय करून घेणार आहोत. हा कांदा आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. अशा प्रकारे मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. असा कलर आला की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी हा टिश्यू पेपरवर काढून घेत आहे. अशा प्रकारे कांदा काढून घेतलेला आहे. आता इथे मी एक हंडी तापण्यास ठेवलेली आहे. यामध्ये आपण चिकन शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी 2 पळ्या तेल घेणार आहे. बघू शकता, मगाशी कांदा तळलेलंच तेल मी वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहे आणि परत एकदा थोडे खडे मसाले घालणार आहे. तमालपत्र, लवंग, त्यानंतर भरपूर असा कांदा घातलेला आहे आणि कांदासुद्धा आता चांगला परतून घेणार आहे. थोडासाच आपल्याला परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि तीसुद्धा कांद्याबरोबर चांगली परतून घेणार आहे. आता या स्टेजला आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. हे 2 ते 3 टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. थोडा वेळ झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे. बघू शकता 5 मिनिटांनी टोमॅटोसुद्धा आपला शिजला आहे. आता इथे मसाले घेतलेले आहेत. हा आमचा कोल्हापुरी मसाला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर आहे, धने पावडर आहे, जिरे पावडर आहे, गरम मसाला आहे आणि थोडंसंच मीठ घेतलेलं आहे, कारण मीठ आपण मगाशी मॅरिनेटसाठी सुद्धा वापरलं होतं, त्यामुळे आता यामध्ये थोडंच घालणार आहे. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेणार आहे अशा प्रकारे बघू शकता. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहे आणि ते आता सर्व मिक्स करून घेणार आहे मसाल्यांबरोबर. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे या स्टेजला. त्यानंतर झाकण ठेवणार आहे 5 मिनटं. आता बघू शकता कलर खूपच सुंदर कलर आलेला आहे आणि या चिकन शिजण्यापुरतंच यामध्ये आता पाणी घालणार आहे. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसंच पाणी घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मगाशी जो फ्राय केलेला कांदा आहे त्यातला थोडा कांदा घेतलेला आहे.
त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि थोडंसं दही घेणार आहे. आता याची आपण पेस्ट करून घेणार आहे अशा प्रकारे. आणि आता ही पेस्ट आपण त्या चिकनमध्ये घालणार आहे, चिकनच्या ग्रेव्हीमध्ये. याने आपल्या चिकनला खूप छान टेस्ट येते आणि थिकनेसपणासुद्धा येतो. अशा प्रकारे आपण सर्व पेस्ट घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. यामुळे चिकन बिर्याणीची चव आणखी वाढणार आहे. पुन्हा एकदा मी थोडा वेळ शिजवून घेणार आहे. आता गॅस बंद केलेला आहे, बघू शकता कलर आणि चिकनसुद्धा आपलं शिजलेलं आहे, बघू शकता. आता मी ही हंडी खाली उतरून घेणार आहे आणि एक पातेलं ठेवणार आहे ज्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत. मंद आचेवर मी पातेलं ठेवलेलं आहे. आता यामध्ये चिकनचा एक थर देऊन घेणार आहे, त्याच्यानंतर राईसचा अशा प्रकारे आपण थर देऊन घेणार आहोत. चिकन पूर्ण आपण पसरून घेणार आहे पातेल्यामध्ये अशा प्रकारे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये राईस घालणार आहोत. राईस घातलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यावर चिकनचा थर द्यायचा आहे. अशा प्रकारे चिकनचा पुन्हा एकदा थर येणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान होते ही बिर्याणी, नक्की ट्राय करा. अशा प्रकारे आपल्याला चिकनचा थर देऊन घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा लास्ट राईसचा थर द्यायचा आहे. अशा प्रकारे राईस आपल्याला पसरून घ्यायचा आहे. आता यावर कोथिंबीर घालायची आहे, त्यानंतर पुदिन्याची पाने घालायची आहेत आणि भरपूर असा फ्राय केलेला कांदा घालायचा आहे. बघू शकता किती कलरफुल आणि छान दिसत आहे हे. अशा प्रकारे आता इथं कलरचं पाणी घेतलेलं आहे, खायचा कलर आहे हा ऑरेंज कलर, तो मी घातलेला आहे. आता झाकण ठेवून 5 मिनिटं मोठ्या आचेवर आपल्याला ठेवायचं आहे गॅसवर आणि त्यानंतर एक तवा ठेवून त्याच्यावर 20 मिनिटे ठेवायचं आहे. 20 मिनिटांनंतर बघू शकता बिर्याणी आपली खाण्यासाठी तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघू शकता खूपच छान अशी बिर्याणी तयार झाली आहे. चिकनसुद्धा आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. मी कोशिंबीर आणि थोड्या ग्रेव्हीबरोबर सर्व करत आहे. नक्की ट्राय करा. Thank you.